तुमचं युरिक ॲसिड वाढलंय का, किंवा तुम्हाला गाऊट झालाय का, किंवा तुमच्या पायांना खूप वेदना होत आहेत का? चला आपण आज यासाठी एक वनस्पती पाहूया. ही पाहतोय आपण कोकिलाक्ष नावाची वनस्पती. या वनस्पतीचा पंचांग आपण वापरू शकतो. या वनस्पतीच्या काढ्याने युरिक ॲसिड खूप छान पद्धतीने कमी होतं. ज्यांच्या किडनीमध्ये खडे असतील किंवा मूत्राशयात खडे असतील, या वनस्पतीच्या काढ्याने पडून जातात. या वनस्पतीच्या मुळांच्या काढ्याने आपल्या पायांमधल्या वेदना कमी होतात. या वनस्पतीचं पंचांग म्हणजे काय आहे, तर ह्याची मुळं, याचा देठ, हा पानं, फुलं, जे काही याची फळं येतात, याला थोडे बिया असतात. पूर्ण वनस्पतीला पंचांग असं बोलतात. याचा काढा तयार करून घेतला तरी छान उपयोग होतो. ही थंड अशी वनस्पती आहे. तळपायांची खूप आग होत असेल तरीही या वनस्पतीचा खूप चांगला उपयोग होतो. ज्या रुग्णांमध्ये किंवा ज्या पेशंटमध्ये डायबिटीज नंतर तळपायांची खूप आग होते, डायबिटीजमध्ये किंवा शुगर वाढल्यानंतर तळपायाची खूप आग होते, या वनस्पतीच्या काढ्याने ती आगही कमी होते. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.